चाळीसगाव तालुक्यातील बिलाखेड येथे अल्पवयीन चिमुरडीवर नातेवाईक असलेल्या नराधम तरुणांनी अत्याचार केल्याने नात्याला काळीमा फासणारी घटना घडल्याने समाजात तीव्र संताप व्यक्त होत आहे. अत्याचार करणाऱ्या नराधमाला कठोरातील कठोर शिक्षा करण्याची मागणी रयत सेना, प्रगत युवा सेवाभावी संस्था, सुशील मित्र मंडळ व ग्लोबल इंटरनॅशनल फाउंडेशन टीम चाळीसगाव यांच्या वतीने दिनांक 24 रोजी पोलीस निरीक्षक व तहसीलदारांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. पीडित 8 वर्षीय चिमुरडीवर आई वडील घरी नसताना चिमुरडीचे अपहरण करून तिला अज्ञात ठिकाणी घेऊन जाऊन तिच्यावर अनैसर्गिकरित्या अमानुष अत्याचार करणाऱ्या नराधमाला कठोरातील कठोर शिक्षा व्हावी. तसेच गेल्या काही दिवसांपासून जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील एका आदिवासी कुटुंबातील 14 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अमानुष अत्याचार करून तिच्यासह 3 भावंडांची निर्घृण हत्या करण्यात आल्याने समाजात मुलींच्या सुरक्षेविषयी चिंतेचे वातावरण पसरले आहे. त्यामुळे अशा दुर्दैवी घटना महाराष्ट्रात पुन्हा घडू नये म्हणून अशा समाजविघातक नराधमांना शासनाने कठोरात कठोर शिक्षा द्यावी. आंध्र प्रदेशातील दिशा कायदा महाराष्ट्रातही लागू करण्याची मागणी रयत सेना, प्रगत युवा सेवाभावी संस्था, खुशाल भाऊ मित्र मंडळ व ग्लोबल इंटरनॅशनल फाउंडेशन टीम यांच्या वतीने पोलीस निरीक्षक व तहसीलदारांना निवेदनाद्वारे दिनांक 21 रोजी करण्यात आली आहे. निवेदनावर खुशाल मराठे, संजय कापसे, सचिन दायमा, भाऊसाहेब सोमवंशी, हेमंत पाटील, मंगेश कुमावत, विजय शर्मा, योगेश पाटील, विलास मराठे, देवेंद्र पाटील, भाऊसाहेब पाटील, भास्कर पाटील, मुकुंद गोसावी यांच्या सह्या आहेत.
ऑक्टोबर चाळीसगावपासून जवळ असलेल्या बिलाखेड येथे एका 10 वर्षाच्या चिमुरडीवर जो अमानुष असा बलात्काराचा प्रकार झालेला आहे, त्या आरोपीला आम्ही सर्व चाळीसगाव वासियांच्या वतीने, त्याचप्रमाणे प्रगत युवा सेवाभावी संस्था, खुशालभाऊ मित्रमंडळ, ग्लोबल इंटरनॅशनल आणि संपूर्ण चाळीसगाव तालुक्याच्या वतीने आम्ही त्या गुन्हेगारास कडक शासन व्हावे, आमचा पोलीस यंत्रणेवर व कायद्यावर संपूर्ण विश्वास असून महाराष्ट्रात या घटना पुन्हा पुन्हा का घडत आहे याचा सरकारने एकदा विचार करण्याची आवश्यकता आहे.